नमस्कार सर, T V next मराठीमध्ये आपलं स्वागत. अ, आपलं नाव?
माझं नाव संजीव भोर, प्रादेशिक परिवहन अधिकारी, कोल्हापूर.
आता जो आपला विषय सुरू आहे की पंधरा तारखेपर्यंत H S R P plate number plate बनवून घ्यायच्या आहेत, आतापर्यंत किती नंबर प्लेट अशा बनवून झालेल्या आहेत?
पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत H S R P number plate बसवण्याची मुदत राज्य शासनाने दिलेली आहे. त्यानुसार आत आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, मग त्यामध्ये जर आर टी ओ कोल्हापूर चं पाहिलं तर आत दोन लाख एक्कावन्न हजार चारशे शहात्तर इतक्या ऑर्डर्स त्यांना प्राप्त झालेल्या आहेत आणि आत्तापर्यंत फिटमेंट एक लाख सदोतीस हजार चारशे सव्वीस इतक्या वाहनांनी केलेली आहे. तर इचलकरंजीमध्ये ऑर्डर आहेत नव्वद हजार तीनशे सात आणि टोटल फिटमेंट आत्तापर्यंत झालेले आहे अठ्ठेचाळीस हजार सातशे सत्तावन्न, म्हणजे जवळजवळ दोन लाख वाहनांनी H high security registration number plate बसवलेली आहे.
अच्छा, मग पंधरा तारखेपर्यंत जर हे झालं नाही तर मुदत वाढवून दिली जाईल की एक हजार रुपये दंड हा होईलच?
नाही, याबाबतचा निर्णय हा परिवहन आयुक्त कार्यालयाच्या स्तरावर होईल. संपूर्ण महाराष्ट्रातील नंबर प्लेट बसवलेले जी वाहनं आहेत त्याचा आढावा त्या ठिकाणी घेतला जाईल आणि त्यानुसार पुढील सूचना आम्हाला प्राप्त होतील.
आता अ, तुम्ही सांगितलेल्या आकडेवारीनुसार नंबर प्लेट अ, बऱ्याच लोकांनी हे बनवून घेतलेलं आहे. मग हा तुम्हाला वाटते का की एक हजार रुपये दंड ठेवला आहे म्हणून की लोकांमध्ये तशी जागरूकता आहे?
नाही, यामध्ये जेव्हा हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट जी आहे ती केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नासनुसार प्रत्येक वाहनाला हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणे बंधनकारक आहे. त्यानुसार राज्य शासनाने एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर उत्पादित होणारी जी वाहनं आहेत त्या वाहनांना यापूर्वीच क हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणे कंपल्सरी केलेलं होतं. त्यानुसार वितरक वाहन वाहनाची विक्री केल्यानंतर वाहन मालकाच्या ताब्यात देताना त्यावेळेसच त्या वाहनाला H S R P number plate बसवूनच वाहन त्यांच्या ताब्यात दिलं जातं. परंतु एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीची जी वाहनं आहेत, जुनी वाहनं, त्यांच्याकरता राज्य शासनाने ही मुदत आता पंधरा ऑगस्टपर्यंतची घातलेली आहे. आणि यामध्ये नंबर प्लेटमध्ये होणारी छेडछाड, त्यामध्ये होणारी बनावटगिरी किंवा त्यामध्ये होणारे त्यासारखे गुन्हे कमी करणे, वाहनांची ओळख पटवणे हा त्या पाठीमागचा उद्देश आहे आणि त्यामुळे ती सर्वांना बंधनकारक आहे हे नागरिकांच्या आता ध्यानात आलेलं आहे. आता त्याकरता चांगला प्रतिसाद मिळत आहे.
अच्छा, आता दुचाकीला चारशे चाळीस रुपये आणि फोर व्हीलरला काहीतरी साडेनऊशे ते हजारपर्यंत खर्च येतो. मग हा खर्च ग्राहकांना नाहक होईल की त्याचा पुढं काही फायदा होईल?
केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नासनुसार हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं बंधनकारक आहे. त्यामध्ये कोणत्या वाहनाची नंबर प्लेट कशा पद्धतीने असावी, त्याची फॉन्ट साईज किती असावी, ती कुठल्या टाईपमध्ये असावी, कोण याबद्दलची तरतूद त्यामध्ये केलेली आहे. त्यामुळे ही प्रत्येकाला बंधनकारकच आहे. त्यामुळे हा नाहक खर्च नाही आहे, कारण एका जर त्यामध्ये कायद्यामध्ये ती तरतूद आहे, तर प्रत्येक नागरिकांनी ती बसवणं गरजेचंच आहे.
मग जे फॅन्सी नंबर प्लेट बनवत होते आधीचे लोक, त्यांच्याकडेच हे कॉन्ट्रॅक्ट न देता मोठमोठ्या गॅस एजन्सीवाल्यांकडे हे कॉन्ट्रॅक्ट का गेलेलं आहे?
नाही, यामध्ये हा विषय परिवहन आयुक्त कार्यालयाच्या स्तरावरून पूर्ण महाराष्ट्राकरता राज्य शासनाच्या स्तरावर मी म्हणेल की तीन झोनमध्ये महाराष्ट्र विभागला गेलेला आहे आणि त्या तीन झोनमध्ये प्रत्येक झोनकरता एका एजन्सीची नेमणूक ही केलेली आहे निविदा प्रक्रियेतून. त्यामध्ये आपला जो झोन आहे त्यामध्ये रोजमार्टा सेफ्टी सिस्टम्स लिमिटेड यांना ही दिलेली आहे आणि त्यानुसार त्यांनी ते प्रकारचे व्हेंडर नेमलेले आहेत. त्यामध्ये डीलर्स देखील आहेत. जे वाहन विक्रेते आहेत त्यांना प्रथम प्राधान्य दिलेला होता, कारण वाहन विक्रेत्यांकडे ऑलरेडी लोकांचा डेटाबेस आहे आणि लोकांची त्या ठिकाणी त्यांनी वाहनांची विक्री त्यांनी त्याच लोकांनी केलेली आहे. त्यामुळे वाहन विक्रेत्यांकडून ते नंबर प्लेट बसवण्याचं काम सुरू आहे. परंतु फक्त वाहन विक्रेत्याच्या स्तरावर नंबर प्लेट बसवणं शक्य नाही, कारण नंबर प्लेटची संख्या जास्त आहे आणि त्याला एक मुदत आहे. त्यामुळे त्यांनी रोजमार्टा कंपनीने त्यांच्या स्तरावर वेगवेगळ्या एजन्सीला त्या ठिकाणी नेमलेलं आहे.
अच्छा, बरं. मग जे पंधरा वर्ष जुन्या गाड्या आहेत त्यांचा डेटा सिस्टीममध्ये दिसत नाही, अशा कार्सना किंवा गाड्यांना नंबर प्लेट बनवताना एच एस आर पी बनवताना अडचण येते, त्यांच्यासाठी काय उपाय केलेले आहेत?
यामध्ये ज्या पंधरा वर्ष जुन्या गाड्या आहेत, ज्या गाड्यांचं आता रजिस्ट्रेशन रिन्युअलला आलेलं आहे किंवा खूप जुन्या गाड्या आहेत की पूर्वी वाहन, आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये वाहन ही प्रणाली सुरू आहे आणि वाहन प्रणालीवर सर्व डेटाबेस तयार झालेला आहे. परंतु जुनी वाहनं जी आहेत, ज्याचं मॅन्युअल रेकॉर्ड होतं, ज्याच्याकडं मॅन्युअल आर सी बुक होतं, अशा वाहनाचा रेकॉर्ड कार्यालयामध्ये मॅन्युअल स्वरूपात आहे, तो अजून वाहन प्रणालीवर नाही. त्यामुळे ज्यावेळेस जुन्या वाहनाला नंबर प्लेट बसवण्याची वेळ येते तेव्हा त्याचा वाहनाचा जो डेटा आहे, जो त्यांचा मॅन्युअल स्वरूपात आहे, तो डिजिटल स्वरूपात करण्यासाठी त्या वाहन प्रणालीवर बॅकलॉग एंट्री घ्यायला लागते आणि त्यासाठी कार्यालयामध्ये संपूर्ण सेक्शन्सला त्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांनी जर त्यांचे रेकॉर्ड कार्यालयामध्ये घेऊन आले तर त्यांचं त्या ठिकाणी इमिजिएट मोबाईल नंबर अपडेशन आणि डाटा एंट्री करून बॅकलॉग एंट्री करून त्यांचं काम केलं जातं.
आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये जर पंधरा तारीख उलटून गेली तर त्यांनाही दंड होणार की त्यांना काही सवलत दिली जाईल?
हा निर्णय हा परिवहन आयुक्त कार्यालयाच्या स्तरावर होईल आणि त्यानंतर जशा सूचना येतील त्यानुसार आम्ही पुढे कार्य करू.
लोकांमध्ये असा गैरसमज आहे की ज्या मोठ्या गाड्या आहेत, सहा व्हीलर किंवा आठ चाकी, त्या गाड्यांना एच एस आर पी करणं बंधनकारक नाही. हा गैरसमज आहे की हे खरं आहे?
नाही नाही यामध्ये सर्व प्रकारच्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं पाहिजे अशी तरतूद केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नासमध्ये आहे आणि त्यांचं प्रत्येक वाहनाला ती तरतूद केलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये टू व्हीलर ट्रॅक्टर असतील तर त्याला चारशे पन्नास रुपये, थ्री व्हीलर असेल तर पाचशे रुपये आणि लाईट मोटर व्हेकल आणि त्यावरील पुढच्या गाड्यांना सातशे पंचेचाळीस रुपये अशी त्या नंबर प्लेटची किंमत देखील निर्धारित करण्यात आलेली आहे. त्यानुसार सर्व प्रकारच्या वाहनांना, ज्या वाहनं रस्त्यावर धावत आहेत त्या प्रत्येक वाहनाला हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं आवश्यक आहे. याच्यामध्ये टू व्हीलरही आल्या, थ्री व्हीलरही आल्या, लाईट मोटर व्हेकलही आल्या आणि हेवी व्हेकलही आल्या.
ज्या सेकंड हँड गाड्या आहेत बाहेर गावाहून घेतलेल्या आहेत, समजा मुंबई किंवा औरंगाबादवरून, मग त्याचे एच एस आर पी करण्यासाठी त्या ठिकाणी जावं लागतं असं सांगण्यात येतं आहे, असं लोकांचं म्हणणं आहे. याच्यासाठी उपाय काय नाही आहेत का?
महाराष्ट्रामध्ये तीन ठिकाणी म्हणजे तीन एजन्सीजला महाराष्ट्र तीन भागामध्ये त्यांनी दिलेलं आहे की मुंबईला वेगळा व्हेंडर असेल किंवा नागपूरला वेगळा व्हेंडर असेल आणि कोल्हापूरला वेगळा व्हेंडर असेल, तर ती त्याच्यामध्ये जर त्या समजा रोजमार्टा कंपनीलाच त्या ठिकाणी जर कॉन्ट्रॅक्ट मिळालेला असेल तर त्यांना त्या ठिकाणीच ते करता येऊ शकेल किंवा त्यांना कोल्हापुरातही करता येईल. परंतु रोजमार्टा कंपनीचं ज्युरिडिक्शन, समजा ही गाडी नागपूरची एखाद्याने विकत घेतलेली असेल आणि नागपूरला जर एफ टी ए किंवा रिअल मेझॉन ह्या कंपनीचं जर कॉन्ट्रॅक्ट असेल तर त्या ठिकाणी त्यांना ते करता येत नाही. त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी नंबर प्लेटची ऑर्डर करून त्या ठिकाणी बसवायला लागेल. त्या बसवण्याकरता त्यांनी नंबर प्लेट इथे कोल्हापुरामध्ये बसून मिळेल, पण ऑर्डर त्यांना त्या ठिकाणीच करायला लागेल.
आपले जे टू व्हीलर फोर व्हीलर वाहनधारक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
यामध्ये शासनाने पंधरा ऑगस्टपर्यंत ती मुदतवाढ दिलेली आहे. मी सर्व कोल्हापूरवासियांना आवाहन करू इच्छितो की सर्व वाहनधारकांनी ज्यांनी आत्तापर्यंत या ठिकाणी हे केलेलं नाही, H S R P number plate बसवलेली नाही, त्यांनी ही H S R P number plate बसवून घ्यावी, कारण ही त्यांच्या दृष्टीने उपयोगाची आहे. कारण यामधल्या सिक्युरिटी फीचर्समुळं छेडछाड करणे, बनावटगिरी करणे किंवा रस्त्यावर धावणाऱ्या एखाद्या वाहनाची ओळख पटवणे, एखाद्या गुन्ह्यामधल्या वाहनाची ओळख पटवणे हे सहज शक्य होते. त्यामुळं सर्वांनी या ठिकाणी नंबर प्लेट बसवून घ्यावी, कारवाई होणार नाही अशा पद्धतीने त्यांनी काळजी घ्यावी.
धन्यवाद sir.
H S R P number plate महत्त्वाची म्हणजे मॅडम, एच एस आर पीमध्ये तुम्हाला समजते की गाडीवरती किती चलान आहेत. परत आर टी ओंना त्यांच्या हिस्ट्री काढण्यासाठी त्यांना पण म्हणजे बरं पडते. एच एस आर पीचे लेझर कोड ते नसतात, त्यामुळे एच एस आर पी असल्यामुळे लोक म्हणजे गाड्या किती रजिस्टर आपल्याकडं आहेत, त्या आर टी ओमध्ये गाड्या किती रजिस्टर आहेत ते समजतं. आणि जर तुमची गाडी आर टी ओला रजिस्टर नसेल तर एच एस आर पी होत नाही.
रोज मेट्रातर्फे हे जे H S R P number plate बनवायचं सुरू आहे, हा दर कसा आहे?
फोर व्हीलरचे चार्जेस आहेत आठशे एकोणऐंशी रुपये आणि टू व्हीलरचे पाचशे एकतीस आणि हेवी गाड्या असतात त्यांना पण आठशे एकोणऐंशीच आहे. त्यांच्या क्लासवरती डिपेंड असते ते व्हेकल क्लास.
पंधरा वर्ष जुन्या ज्या गाड्या आहेत त्यांचं रेकॉर्डमध्ये काहीही डेटा दिसत नाही. मग अशा गाड्यांसाठी H S R P number plate बनवताना खूप अडचणी येतात. यावेळी काय करायचं आहे?
एच एस आर पी जर तुम्ही जर पंधरा वर्ष गाडीला झाले असतील तर ते रिपासिंग असतील तरच ऑर्डर घेते एच एस आर पीसाठी. जे वाहनला जे डॅट डाटा जो त्यांचा आहे त्याच्यावरच डिपेंड आहे ते, कारण की जर वाहनला जर त्यांचा डाटा मिसमॅच म्हणजे मॅच होत नसेल तर H S R P order होत नाही.
एच एस आर पी नोंदणी कशी करायची आहे?
एच एस आर पी नोंदणीसाठी पब्लिक वेबसाईट आहेत त्या. गुगलवरती जाऊन ट्रान्सपोर्ट डॉट महाराष्ट्र गोविंद टाकल्यानंतर ती टाकल्यानंतर पहिलं वेबसाईट ओपन होते. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्यावरती H S R P booking करावं लागतं. म्हणजे एच एस आर पी बुकिंगमध्ये गेल्यानंतर ना तुम्हाला तिथं ऑप्शन होतो येतो की व्हेकल नंबर, परत चेस नंबर, इंजिन नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय करावं लागते. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला ओनर नेम विचारते. ओनर नेम नंतर ना व्हेकल कॅटेगरी काय असेल ते, फोर व्हीलर, टू व्हीलर. त्यानंतरनं तुम्हाला एक ओ टी पी जातो. ओ टी पी नंतरनं तुम्ही डीलर्स हे करू शकता, डीलर सिलेक्ट येतो ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर. मग तो तुमच्या नियर बाय जे डीलर असतील ते डी डीलर दाखवतात पिनकोड टाकल्यानंतर ना. तिथं नियर बाय जे डीलर असतील ते तुम्ही सिड सिलेक्ट करून त्यांची अपॉइंटमेंट घेऊन प्लेट तुमची तिथं बसवू शकताय. ट्रान्सपोर्ट डॉट महाराष्ट्रवरूनच ऑर्डर करा एच एस आर पी. आणि जर फेक वेब वेबसाईटवरती काय ऑर्डर करू नका. फेक फेक वेबसाईट भरपूर आहेत तशा, फक्त एकच लिंक आहे की ट्रान्सपोर्ट डॉट महाराष्ट्रवरून तुम्ही करू शकता. एच एस आर पी लवकरात लवकर ऑर्डर क बुकिंग करून घेऊ शक घ्यायला लागणार आहेत, कारण की त्याच्यावरती आता पुढं काय दंड होतील काय होतील अजून पण काय नाही माहिती. पंधरा तारखेपर्यंत बुकिंग करून घ्यावे लागेल.
नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्ते, अ, निवास पाटील.
काय काम करता?
मी अद्या आत्ता हद हल्ली आर्मीत जॉब करतो आहे.
अच्छा. एच एस आर पी हे नंबर प्लेट तुम्ही करून घेतलं का?
हो, घेतलेला आहे. मी फोर व्हीलरचं घेतलेलं आहे.
अ, कसा वाटतो खर्च, बरोबर वाटतोय का?
खर्च तसा बघायला गेला तर थोडा जास्तच वाटतो आहे, कारण सर्वसामान्य लोकांना न परवडणारा खर्च आहे तो. हा केल्यानं बरंच फायदा आहे, आपल्या गाडीचं वगैरे सुरक्षा होईल त्यानं, पण ते बऱ्याच गरीब लोकांना किंवा मध्यमवर्गीय लोकांना ते न परवडणारं आहे.
हं.
गव्हर्नमेंटनं त्यावर थोडंफार कमी केलं पाहिजे खर्च.
हं, हं. अ, हे करताना तुम्हाला काही अडचणी आल्या का?
अडचणी तशात जास्त काय अडचणी नाही आल्या, पण थोड्याफार अडचणी आल्या की रजिस्ट्रेशन वगैरे करताना थोडं प्रॉब्लेम येतात.
हं, हं, हं.
कधी कधी ओ टी पी वगैरे येत नाहीत किंवा ते झाल्यानंतर पण आपल्याला बरेच वेळा समजत पण नाही, ते चक्कर वगैरे काटावी लागते त्यांची.
मग ह्या ह्या प्रोसेसला किती दिवस लागले तुम्हाला?
साधारणतः एक महिना लागला रजिस्ट्रेशन करायला फक्त.
अरे बाप!
कधी कधी गेल्यानंतर तिथं गर्दी पण भरपूर असते ना, आणि हा तर खर्च आहेच, पण काय होतं ॲक्च्युली आपण ज्यावेळी नंबर प्लेट लावायला जातो त्यावेळी तिथं गर्दी बघून कसं थोडंफार त्यांना शंभर दोनशे रुपये एक्स्ट्रा दिले तर ती पटकन करतात आपलं काम.
हां.
मग ह्या पण अडचणी आहेत, ह्या गव्हर्नमेंटला ॲक्च्युली माहीत नाहीत.
हां.
होय. धन्यवाद सर. अ, नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, अक्षय तोडकर.
तुम्ही H S R P number बनवून घेतला का?
हो, घेतला की.
काही अडचणी आल्या का?
अडचणी काय आल्या नाहीत, पण प्लेट यायला जरा फक्त वेळ होतो आहे.
हं.
डिले चार पाच दिवस डिले होते फक्त.
किती दिवस लागले? अच्छा. फोर व्हीलरचं होतं की टू व्हीलरच्या होत्या?
टू व्हीलर.
टू व्हीलरला जी चारशे चाळीस रुपये अ, हा दर ठेवलेला आहे, तो तुम्हाला योग्य वाटतो का?
योग्य म्हणजे आता कसं आहे, प्लेटची क्वालिटी तशी नाही आहे, पण आता काय गव्हर्नमेंटचा रेट आहे म्हटल्यावर देणं भागच आहे.
हं.
कारण त्या प्राईसच्या मानाने ते प्लेटची क्वालिटी तशी नाही. म्हणजे वाऱ्याच्या फ्लोन आणि जरा जरी हादरा बसला गाडीला तरी लगेच नंबर प्लेट वागते ती.
हं. नमस्कार सर, आपलं नाव?
अजीज खान पठाण.
तुम्ही H S R P number plate बनवून घेतली का?
घेतली की पण बनवून घेतली.
काही अडचणी आल्या का ते बनवताना?
काही आलेलं नाही.
अ, त्याच्यासाठी जो खर्च ठेवलेला आहे, अ, तुमच्याकडे फोर व्हीलर आहे की टू व्हीलर?
दोन्ही गाड्या आहेत.
मग त्या दोन्ही गाड्यांसाठी एक अ, टू व्हीलरसाठी चारशे चाळीस आणि फोर व्हीलरसाठी साडेनऊशे हा जो खर्च ठेवला आहे तो बरोबर वाटतोय का?
हां, ठीक आहे की. कारण चारशे चाळीस अधिक त्यात जी एस टी मिळून असं पाचशे एकतीस रुपये झालेला आहे आणि कारला आठशे एकोणऐंशी झालेला आहे.
अच्छा. धन्यवाद.